Patan तालुक्यातल्या एकूणच आणि माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा जर विचार केला तर अत्यंत दैदिप्यमान अशा पद्धतीचं यश शिवसेनेला मिळालेलं आहे. मी निवडणूक प्रचार दौऱ्यादरम्यान जसं सांगितलेलं होतं की निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे आणि जनतेनं एकदा निवडणूक हातात घेतली की कशा पद्धतीनं त्याचा निकाल येतो हे कालच्या निकालावरनं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. <coughs> विकास कामांच्या मुद्द्यावर, जनसंपर्काच्या मुद्द्यावर, सर्वसामान्य लोकांच्या सुखादुःखात अडीअडचणीला त्यांना मदतीला धावून जातो आम्ही, मी माझे कार्यकर्ते, ह्या सगळ्या गोष्टीचा जनतेनं, सामान्य लोकांनी विचार केला आणि मतदारसंघात असणाऱ्या बलाढ्य धनशक्तीच्या विरोधामध्ये सामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन हा विजय मिळवलेला आहे.
साहेब, साताऱ्यात सेना किंगमेकर ठरले, सत्तेच्या चाव्या सेनेकडे आहेत, तर नेमकं पुढची भूमिका कशी असेल?
मी मगाशी सांगितलं की मी रात्री उशीरपर्यंत आणि अजूनही मी मतदारसंघातच आहे, मी साताऱ्याला गेलेलो नाही आणि माझी कोणाशी चर्चा देखील झालेली नाही. त्यामुळं जोपर्यंत चर्चा कोणाशी होत नाही या संदर्भात तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. जसं जसं चर्चा होतील त्याप्रमाणे मग बघू पुढं काय होते ते.